स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झाल्या, तर 10 तारखेपासून चालू होणार आहे फॉर्म भरणं. तर धारणी झालं, चिखलदरा झालं, या ठिकाणच्या ज्या नगरपालिकेसाठी ही चुरस निर्माण झाली आहे. पण एक तरुण चेहऱ्याची सध्या मेळघाटात चर्चा आहे. हा तरुण चेहरा म्हणजे तुर्क जे म्हातारे लोक आहेत, जे वयस्कर आहेत, त्यांना आतापर्यंत सेवा दिली, पण आता गरज आहे ते नवीन चेहऱ्याची. एक भारतीय जनता पार्टीत एका नवीन चेहऱ्याचं नाव मोठं चर्चेत आहे, असे अर्पण दादा मालवीय gavran_90 स्वागत आहे. अर्पण दादा, पहिल्यांदाच तुम्ही निवडणूक लढत आहे, सर्वात पहिले शुभेच्छा. येणाऱ्या निवडणुकीसाठी धारणी नगरपंचायतसाठी आपली काय योजना आहे की जेणेकरून लोकांनी तुम्हाला मतदान केलं पाहिजे?
सर्वात पहिली योजना हे आहे की जे लोकांना असे आमच्याकडे धारणी, प्रॉपर धारणीला 650 घरं आहे ज्यांना अजूनही घरकुलचा लाभ भेटला नाही. त्यात त्यांची समस्या अशी आहे की त्यांच्याजवळ PR card नाही आहे. दुसरी गोष्ट, त्यांच्याकडे पट्टा नाही आहे, म्हणून ते वारंवार ऑफिसला जाऊन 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 त्यांना पूर्णपणे माहिती भेटत नाही आहे. सर्वात मोठी गोष्ट हे आहे की मी जसंच नगरपंचायतमध्ये दाखल आतमध्ये जाणार, नगराध्यक्ष होणार BJPवरून, जर काही BJPने मला तिकीट दिली तर सर्वात पहिले माझा संकल्प आहे की मी पूर्ण धारणीला घरकुल योजना मंजूर करून देणार कोणत्याही हालतीत, हे माझी पहिली मागणी आहे. दुसरं, सर्व ठिकाणी सर्व कॉलनी वार्डमध्ये CCTV footage लावणं, रोड नाली पूर्ण काम करणं हे तर होत राहते. फक्त सर्वात मोठं काम एकच आहे, ते आहे आमचे धारणी शहरात घरकुलची योजना सर्व लोकांना भेटणे, गरीब भाई बहिणांना भेटली पाहिजे.
तर आज जर आपण विचार केला तर धारणी आपल्या अमरावती जिल्ह्यातलं एकदम टोकावरचं गाव, एवढं मोठं गाव असूनही असं कुठेतरी वाटतं की लेखाचं आरोग्य सुविधा बाबतीत की नाही आपण अजूनही मागाव. तर नगरपंचायतच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीतून तिकीट दिलं, बहुतेक तुमची सत्ता जर आली तर या ठिकाणी आरोग्य व्यवस्थेसाठी राजो धारणीहून तिकडे अचलपूर आणि अमरावती लोक आणायला लागतात, तो याच्यासाठी तुमचा काय प्रयत्न राहील?
आता गव्हर्नमेंटनी मंजूर केलेला आहे. गवर्नमेंट ने 150 बेड का हॉस्पिटल मंजूर कर दिया है धारणी को. अभी उसका जल्द ही काम शुरू होने वाला है. आरोग्य की समस्या, ये सब समस्या इसलिए है कि जो गरीब लोग धारणी के, जो सादे मेरे भाई बहन हैं, जिनका घर बराबर व्यवस्थित नहीं है, तो किसी का जो घर व्यवस्थित नहीं है, कच्चा घर है, तो उसमें नाली का पानी जाना, बारिश का पानी जाना, इस सब समस्याओं की वजह से उनको आरोग्य का सबसे बड़ा त्रास है. तो घरकुल अगर सबके घर अगर बन गए तो कहीं ना कहीं आरोग्य की कुछ परसेंट में ये समस्या भी कम होंगी.
आज जर पाहिलं की तरुण वर्ग हा मोठ्या प्रमाणात, तरुण वर्गातले प्रशासकीय सेवेसाठी जर त्या ठिकाणी आपण तुमच्या माध्यमातून, नगरपंचायतच्या माध्यमातून अभ्यासिका केंद्रासाठी तुमचं प्राधान्य आहे, किती पोरं नोकरीवर लागले पाहिजेत ना? हुशार हुशार पोरं आहेत बा धारणीत बी, त्या परिसरात बी.
हुशार पोरे लागले पाहिजे. आणि विषय म्हणजे तरुणचा, म्हणजे युवा का.
अब आज मेरी एज 29 है, अब और कितना युवा होना बाकी है? आज 30 साल की उम्र में अगर अब युवा को चांस मिलना चाहिए, क्योंकि एक बुजुर्ग व्यक्ति कितनी मेहनत करेगा, कितना ही लोगों की सेवा कर सकता है. एक तरुण आदमी को आप कभी भी जाके कहीं भी मिल सकते, कोई भी समस्या बता सकते. अब सब युवा का दौर है, युवा की समस्या एक युवा से ही शेयर करेगा. कोई आप एक दोस्त का विषय या फिर एक भाई का विषय, एक हम उम्र लोगों से ही बातचीत बराबर करते आएंगे. और आज युवा का दौर है, इसलिए सभी जनता की भी इच्छा है कि युवा को मौका मिलना चाहिए और मेरी भी ये इच्छा है कि सभी जगहों से युवा को ही मौका मिलना चाहिए और सब जितने भी युवा है, सबको नौकरी भी मिलनी चाहिए. अपन सरकार से ये भी बोलेंगे, अपील करेंगे.
अजून विधानसभा क्षेत्रात स्थानिक पदाधिकारीचा मेळावा या ठिकाणी चंद्रशेखर बावनकुळे, पालकमंत्री, महसूल मंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला. स्थानिक आमदार आपले केवलरामजी काळे, या ठिकाणचे मेळघाटचे भाजपा अध्यक्ष प्रभुदासजी भिलावेकर यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्याची या ठिकाणी उपस्थिती. कार्यकर्त्याने विजयाचा कानमंत्र दिला आणि त्यांनी सांगितलं की तयार व्हा, आपल्याला आपले नगराध्यक्ष मोठ्या प्रमाणात, जिल्हा परिषद सदस्य मोठ्या प्रमाणात निवडून आले. पण एक प्रश्न मी त्यांना विचारला, त्या प्रश्नात त्याने हे सांगितलं की स्थानिक पातळीवर जे कार्यकर्ते ठरवतील की युती करायची का नाही करायची. पण येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत भारतीय जनता पार्टी मोठ्या ताकदीने लागल्या आणि त्या ताकदीचा कोणता फायदा होतो, किती सीटा येतात, हा येणारा टाइम सांगेल. पण अजूनही म्हणजे भाजप, शिवसेना एकनाथ शिंदे गट, याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट याच्या कार्यकर्ते या मनात संभ्रम आहे, युती होणार की नाही होणार. पण युती जर झाली किंवा नाही झाली, याचा येणाऱ्या निवडणुकीवर काय परिणाम होते, हा येणारा टाइम सांगेल. पण कार्यकर्ते ही भल्ली चळावळ चालू आहे बा तिकिटासाठी, निरा ऐकूनच नाही राहिले ना. बातमी जशी तशी चिखलदऱ्यावर Gavran 91.